नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला आप्याची रेसिपी घेऊन आली आहे. तर बऱ्याच जणांची तक्रार असते की आप्याचे बॅटर हे थंडीच्या दिवसात चांगले फर्मेंटेशन होत नाहीत, तर त्यामुळे बऱ्याच जणांना त्याच्यामध्ये इनो, सोडा वगैरे टाकावे लागते. पण अशा प्रकारे जर मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही बॅटर केले तर तुम्हाला त्यामध्ये सोडा, इनो वगैरे काहीच टाकायची गरज नाही लागणार आहे. तर मी ज्याप्रमाणे बॅटर तयार करते त्याप्रमाणे तुम्हीही तयार करा. ह्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे बॅटरही चांगले फर्मेंटेशन होईल आणि एकदम फ्लफी असे हे आप्पे तयार होतील. तर चला मग आपण रेसिपीकडे वळूयात.
हे बॅटर तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप तांदूळ, 1/4 कप मुगाची डाळ, 1 उडदाची डाळ आणि 1/4 कप हरभऱ्याची डाळ आणि 1/4 कप आपल्याला पोहे लागणार आहेत. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे मेथी दाणे, हे 1 चमचा घेतलेले आहे. तर या मेजरमेंटने आपण आपलं बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थितशीर धुवून घ्यावे लागतील. तर चला मग आपण हे सर्व वेगवेगळं धुवून घेऊया, डाळी वेगळ्या धुवून घेऊया, तांदूळ वेगळे धुवून घेऊयात. प्रथम आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यातच मी पोहे घालून घेतले आहेत. हे पहा, तांदूळ आणि पोहे व्यवस्थितशीर धुवून घेतले आहेत 2 ते 3 पाण्याने. त्यानंतर आपल्याला हे बाउलमधले बॅटर एका भांड्यात घालायचे आहे. आणि त्यामध्ये आपल्याला भिजत घालायला पाणी घालायचे आहे. आता या बाउलमध्ये आपल्याला ह्या तिन्ही प्रकारच्या डाळी एकत्र करायच्या आहेत. आणि त्यातच 1 चमचा मेथी घालणार आहे मी. ह्या सर्व प्रकारच्या डाळी आणि मेथी हे सुद्धा आपल्याला धुवून घ्यायचे आहे, अगदी 2 ते 3 पाण्याने. हे पहा, हे चांगल्या प्रकारे या डाळी मी धुवून घेतलेल्या आहेत आणि भिजू घालण्यासाठी मी या पातेल्यात टाकून घेते या सर्व डाळी.
डाळी भिजू घालण्यासाठी मी यामध्ये पाणी घालत आहे. हे पहा, अशा प्रकारे हे डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि धुतल्यानंतर त्यामध्ये मी पाणी घालून रात्रभर भिजत घालणार आहे. पस्तीशीर 8 ते 9 घंट्यासाठी. आता यानंतर आपल्याला हे ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे, मिक्सर ग्राइंडरमध्ये, आणि एकदम बारीक पेस्ट करायची आहे. तर चला मग आपण बारीक करून घेऊन या. प्रथम मी हे तांदूळ बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. बारीक करताना आपल्याला थोडं अगदी पाणी घालायचे आहे, अगदी थोडे पाणी. आणि आपल्याला हे मी फिल्टरचे पाणी घेतलेले आहे. अगदी मस्त फाईन पेस्ट करायची आहे. हे पहा, तांदूळ आणि पोहे आपण असे फाईन मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. हे पहा, दुसरी बॅच पण आपण तांदळाची काढून घेतली. त्यानंतर मी त्याच भांड्यामध्ये ही भिजलेली डाळ घेणार आहे. हे पहा, चांगलं फर्मेंटेशन होण्यासाठी आपल्याला एक मी टिप्स सांगते तुम्हाला. हे पहा, असे बारीक करताना आपल्याला हे जे डाळीवरचे पाणी आहे ना, तेच आपल्याला घ्यायचे आहे. त्यामुळे आपलं बॅटर हे पटकन फर्मेंटेशन होतं थंडीच्या दिवसातही. हे पहा, पाहू शकता डाळ आणि ते सर्व डाळी मिक्स मी कशा एकदम फाईन अशा आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. हे पहा, किती मस्त असे फाईन दळले गेले आहे. आता आपण हे मिश्रण आपण या तांदळाच्या बॅटरमध्ये घालणार आहोत.
हे पहा, ही मी दुसरी बॅच काढून घेत आहे. आपल्या तांदळाच्याही 2 बॅच झाल्या आणि डाळीच्यासुद्धा, या मिक्स डाळीच्यासुद्धा आपल्या 2 बॅच झाल्या. वाटण्यासाठी आपण पाणी हे डाळीवरचेच घेणार आहोत. हे पहा, पहिले आपण घेतले होते त्याप्रमाणे. हे पहा, तांदूळ आणि डाळ मी चांगले फाईन असे बारीक करून घेतलेले आहे. आपल्याला जाडसर ठेवायचे नाही आहेत. आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे हातानेच फेटून घ्यायचे आहे, जे की हाताची गरमी आपल्याला त्या बॅटरमध्ये जाते. बऱ्याच जणांची तक्रार असते की आमचे असे आप्प्याचे, इडलीचे, डोस्याचे बॅटर फर्मेंटेशन होत नाही. फर्मेंट न झाल्यामुळे त्याला आम्हाला इनो, सोडा घालावा लागतो. हे पहा, अशा प्रकारे जर तुम्ही बॅटर केले आणि अशा प्रकारे हाताने जर मिक्स केले तर तुम्हाला लवकर फर्मेंटेशन होईल. हे 5 मिनटं आपल्याला चांगले हलवून घ्यायचे आहे.
चांगले फर्मेंटेशन होण्यासाठी ही दुसरी टिप्स आहे.
आणि त्यानंतर आपल्याला हे पहा, हिरवी मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ही हिरवी मिरची आपल्याला या बॅटरमध्ये घालायची आहे अशा प्रकारे. आणि हे बॅटर आपल्याला उबदार ठिकाणी, म्हणजे जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनच्या आतमध्ये ठेवू शकता. ओव्हन बंद असेल पण ते आतमध्ये गरमी असते, त्यामुळे ओव्हनच्या आतमध्ये तुम्ही फर्मेंटेशन करण्यासाठी ठेवू शकता. किंवा तुमच्या खिडकीमध्ये ज्या ठिकाणी सूर्यप्रकाश येतो आणि त्या ठिकाणी थोडी गरमी असते घरामध्ये, ज्या ठिकाणी घरामध्ये गरमी असते त्या ठिकाणी तुम्ही हे झाकून व्यवस्थितशीर दिवसभरासाठी ठेवून द्या. किंवा या पातेल्यावर झाकण ठेवून त्यावर एखादी चादर वगैरे झाकून तुम्ही ठेवू शकता की जेणेकरून तिथे गरमी होईल, तयार होईल. अशा प्रकारे जर तुम्ही गरमीच्या ठिकाणी ठेवलं तर ते लगेच फर्मेंटेशन होईल. तर मी पहा, हे माझे बॅटर आहे, हे मी आता व्यवस्थितशीर असे झाकून ठेवणार आहे आणि झाकून मी हे माझ्या ओव्हनमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून तिथे थोडी गरमी तयार होते आणि फर्मेंट झाल्यावर तुम्हाला दाखवते संध्याकाळच्या वेळेला आप्पे करायच्या टायमाला. आता हे दिवसभर याचं फर्मेंटेशन होईल. हे पहा, पाहू शकता आपले पीठ कसे फर्मेंट झाले आहे, कसे फुगले आहे, हे पहा, पाहू शकता. अशा प्रकारे हे आपले बॅटर चांगले फुगले आहे, फर्मेंट झाले आहे. यामध्ये टाकलेली मिरची मी काढून घेतली आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. आणि असे चांगले मिक्स करायचे आहे. आता करूयात आपण पुढची तयारी. लागणार आहे कोथिंबीर, भरपूरशी कोथिंबीर, हिरवी मिरची. हे पहा, पाहू शकता, हे मी बारीक केले आहे कोथिंबीर आणि हिरवी मिरची. त्यानंतर या बॅटरमध्ये आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालणार आहोत. जर तुम्हाला या व्यतिरिक्त टोमॅटो, कांदा घालायचा असला तर तुम्ही घालू शकता, पण मी आज सिंपल वेमध्येच करणार आहे. मला फक्त कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालायची आहे. हे चांगले मिक्स करायचे आहे अशा प्रकारे. तर आपण आता आप्पे करायला घेऊयात. आप्पे पात्र चांगलं तापवून घ्यायचं आहे प्रथम आपल्याला, नाहीतर आप्पे पात्राला चिटकायची भीती असते, म्हणजे चिटकतात ते. हे पहा, आप्पे पात्र चांगले तापले गेले आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक आप्प्याच्या पात्रामध्ये असं तेल सोडून घ्यायचं आहे. हे पहा, आपले बॅटर पण रेडी आहे. तर चला मग आपण आप्पे पात्रात बॅटर घालूयात. हे पहा, सर्व आप्पे पात्र आपण मी भरून घेतले आहेत बॅटरने. मला आपल्याला मध्यम टू लो अशी फ्लेम ठेवायची आहे गॅसची.
त्यानंतर आपल्याला असे चमच्याच्या साहाय्याने असे उलटून घ्यायचे आहे. हे पहा, किती मस्त कलर आला आहे आप्प्यांना. अगदी 5च मिनिटं आपल्याला यावर बेक करायचे आहेत. हे आपले आप्पे रेडी झाले आहेत.
आपली दुसरी बॅच पण रेडी झाली आहे, पाहू शकता.
त्याप्रमाणे ते दिसायला ही सुंदर आहेत आणि खायलाही खूप टेस्टी आहेत. आहे. अगदी 2 मिनिटात आपला दुसरा घाणा रेडी होणार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पडेल आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपी हव्या आहेत याच्यासाठी तुम्ही मला कमेंट्स करा. हे पहा, आपले हे आप्पे तयार झाले आहेत. हे आप्पे तुम्ही दही किंवा टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. हे पहा, जवळूनही तुम्ही पाहू शकता किती जाळी फुटली आहे.
पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.